छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहाने सर्वत्र साजरा होत आहे. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती संपूर्ण देशभरात मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात साजरी झाली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त प्रभाग क्रमांक 6 येथील दमानीनगर मुकबधीर शाळेमध्ये व सिद्धेश्वर नगर येथील कामगार संख्या जास्त आहे, या ठिकाणी करून खाणारे लोक आहेत, त्यामुळे त्यांची मोफत नेत्र तपासणी शिबिर घेऊन मोतीबिंदू आढळलेल्या रुग्णांना आस्था फाउंडेशनच्या वतीने ऑपरेशन करून शस्त्रक्रिया करून दिली जाणार आहे. अशा आगळ्या वेगळ्या पद्धतीने शिवजयंती साजरी करण्याचा संकल्प आस्था फाउंडेशनने केला आहे. महिलांकरता प्रगतीचे दार उघडले ते महाराजांमुळे. प्रत्येक महिलांना यशोउच्च सन्मान दिला पाहिजे ही शिकवण देणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती असल्याने सर्वांनी महिलांचा सन्मान करावा असं यावेळी सांगण्यात आलं. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषद पाणी पुरवठा विभागाचे अधिकारी संजय धनशेट्टी, समाजसेवक राजू हौशेट्टी, संस्थेचे मार्गदर्शक सूरज रघोजी, मुख्याध्यापिका क्षितिजा गदाडे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. या शिबिरामध्ये एकूण 190 लोकांची तपासणी करण्यात आली असून मोतीबिंदूचे 63 ऑपरेशन करण्यात येणार आहे. तर याच दिवशी दमानीनगर येथील लायसन नेत्रालय चॅरिटेबल ट्रस्टच्या सहयोगाने मोफत नेत्र तपासणी व तदनंतर आढळून आलेल्या मोतीबिंदू रुग्णांची पुढील उपचाराकरता मदत केली जाणार आहे, अशी माहिती यावेळी जनसंपर्क अधिकारी सूरज जाधव यांनी दिली. या कार्यक्रमाचे नियोजन आस्थाचे विजय छंचुरे, नीलिमा हिरेमठ, कांचन हिरेमठ, छाया गगने, नीता अकुडे, अविनाश माचरला, लक्ष्मी पुजारी, सुमित्रा चराटे यांच्यासह इतर पदाधिकाऱ्यांनी केली.
विजय चिंचोरे आणि आपली जी मुकबधीर शाळा आहे त्या सर्वांचा मी आभारी आहे. आज आपण ज्या महापुरुषाची जयंती करण्यासाठी आपण इथे जमलेलो आहोत ते आपल्या महाराष्ट्राच्या आराध्य दैवत शिवाजी महाराजांची जयंती आपण आज करत आहोत. शिवाजी महाराज किती शूर होते, किती गमिनी काव्याने ते काम करत होते, ह्याच्यामध्ये इतिहासामध्ये तुम्ही वाचलंच आहे सगळ्यांनी. माझ्या आपल्या सगळ्या लहान मुलांना आणि मैत्रिणींना विनंती आहे, सगळ्या मुलींना, की आपणही शिवाजी महाराजांसारखे शूरवीर व्हावेत आणि त्यांच्यासारखीच बुद्धी आपण आत्मसात करावी. आपल्याला सुदैवानी शाळा अतिशय छान लाभलेली आहे. शिक्षक वर्ग इथला चांगला आहे, ते आपल्याला चांगलं शिकवत आहेत, तर त्याचा चांगला आपण उपयोग करून घ्यावा. त्यांच्या पालकांनी सुद्धा या गोष्टी या सगळा विचार करावा आणि त्यांनी जास्तीत जास्त आपल्या मुलांना शाळेत पाठवून त्यांची कुठेही दांडी बसणार नाही किंवा रजा होणार नाही अशी शाळेच्या पद्धतीनं त्यांना शिक्षणासाठी सोय करावी.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.